हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
झालं का मम्मा?
झालं झालं, आवरायला लागले. तुमचं झालं ना, आवरलं ना दोघांचं?
हो आवरले.
जाऊया लवकर गेलं म्हणजे आपल्याला कसं ॲड्रेस शोधत शोधत जायचंय ना. सकाळचे अकरा वाजत आलेत आणि जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. आज काय म्हटलं नाश्ता नको, डायरेक्ट जेवण करावं, कारण जरासं बाहेर निघालोय. बाहेर म्हणजे कुठे चाललोय हे तर पुढे ब्लॉगमध्ये पाहिलंच तुम्ही. काल दिवसभर प्रवासाचा एवढा कंटाळा आला होता, त्यामुळे सकाळी काय लवकर जाग आली नाही. नाहीतर तसं तर रोज मी पहाटेचंच उठते. माझं आवरून होते तोपर्यंत भाग्यश्रीने मशीनला कपडे लावले, कारण भाऊजी ऑफिसवरून आल्यानंतर भाग्यश्री आणि भाऊजी दोघेजण नंतर आमच्याबरोबर शॉपिंगला येणार आहेत. तो सुद्धा ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेलच. जास्त सामान होतंय म्हणून जास्त ड्रेस आणले नाही. उगाच वजा दोन दिवसासाठी या या जावा जावा आहे का नाही हो? एवढ्या लांबचा प्रवास आणि त्यात मला असं वजं उचलायचं नाही, ह्यांना सगळा त्रास होतोय. त्यामुळे मग फक्त दोन ड्रेस आणले, म्हणलं लगेच जायचं माघारी.
मी येतेच मागं. आता काय मशीन लावली कपड्याला.
कॉल करते तुला मग मी दवाखान्यात झालं.
हां झालं माझं पण आवरून आता.
येऊ का मग? येतो, चला. पाण्याची बॉटल ठेवली ना डिकीत आयशो?
हम्म.
बरं चालतंय, चला. भाग्यश्रीच्या घराजवळून हॉस्पिटल जरासं लांब पडत होतं, तरी साधारण एक दीड तासाचा रस्ता होता. आणि आम्ही पहिल्यांदाच भाग्यश्रीच्या घरी गेलो होतो, त्यामुळे तिकडचा रूट काय एवढा माहिती नव्हता. आणि हे बघा सिटीमधलं ट्रॅफिक बघा, खूप गर्दी. तसं तर आम्ही सकाळी लवकरच निघालो होतो, म्हटलं आपण या साईडने पहिल्यांदाच निघालो, त्यामुळे वेळ नको व्हायला. आणि एवढी गर्दी आणि अधूनमधून नंतर सिग्नल लागल्यानंतर थांबावं लागत होतं, त्यामुळे वेळ हा खूप जात होता. नंतर पेट्रोल भरण्यासाठी पण एक पाच दहा मिनटं गेली आमची, तरीसुद्धा वेळेच्या आत आम्ही पोहोचलो. इथं आलोय हॉस्पिटलच्या जवळ, गाडी पार्किंग करण्यासाठी हे गेलेत, गाडी पार्किंग करून येतो म्हटले. डॉक्टरांनी जी वेळ दिली होती त्याच्या अगोदरच आलोय, अर्धा तास लवकर आलोय. वरती चौथ्या मजल्यावर जायचं, चला.
लिफ्ट आहे?
दत्ता येतो म्हटलाय बरं का. चला. हा येतो. चारशे चार चौथ्या मजल्यावर.
चारशे चार
हा दत्ता म्हटलाय नंबर कितवा आहे बघ आणि मला फोन कर, मी येतो म्हटलं. आता बघूया नंबर कितवा येतो ते. चल खाली निघाले बरं.
निघाले.
मला येते की आता.
ना, तुझं बरं लक्ष गेलं या बिल्डिंगकडे, नाहीतर आपण गेलो असतो त्या मॅपच्या ह्यानं पुढंच.
हम्म. नाही, गेल्या वेळेस आलो होतो ना, त्यामुळं मग.
एक वाजून वीस मिनिट.
हो, आपल्याला दीडचं टायमिंग दिलं होतं.
ना जगताप सर पण येऊन येतात.
अच्छा.
हे.
हां, इकडं लेफ्टला, लेफ्ट साईड. दत्ता गेलाय ऑफिसला आणि हे बोलले की सारखं सारखं दत्ताला पण त्रास नको, त्यामुळे त्याला म्हटलं राहू दे यायचं मग. माझं हृदयाचं ऑपरेशन भारती हॉस्पिटलमध्ये झालं होतं आणि ज्या डॉक्टरांनी माझं ऑपरेशन केलं होतं त्या डॉक्टरांची इकडे पर्सनल ओ पी डी आहे.
कितने
आहे जागा.
दोन महिने झाले.
तिथलं एक पाच मिनिटाचंच घेतलं होतं, का तर म्हटलं तिथं अलाउड आहे का नाही, म्हणजे भारती हॉस्पिटलला, आणि तिथं थोडंसं घेतलं होतं.
नाही तरी परमिशन दिले ते थोडेफार त्यांनी घेऊ ते घ्या म्हणून.
हां, दिले होते. हां हां, द्या म्हटलं तर घेतलं.
असं आतलं नाही काय घेतलं, सी सी ह्याच्यातलं I C U मधले नाही, पण असं बाहेरचं वॉर्डमधलं तेवढं घेतलं.
वॉर्डमधलं तेवढं, बाहेरचं तेवढं जरासं घेतलं होतं.
चांगलं आहे, गुड.
हां, तेच की.
चालू ठेवा.
Thank you.
तो जास्ती ट्रेन होईल हे सगळं करायला.
हो, हुशार आहे तसं. चला.
Thank you thank you doctor, thank you.
Okay.
Thank you thank you very much.
चल, ठेव. चेकअप वगैरे झालेलं आहे आणि आता मेडिकलमध्ये निघालो आहे औषधं घेण्यासाठी. रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, असं टेन्शन घेण्यासारखं काहीच नाही आहे. नॉर्मल आहेत, फक्त काळजी घ्या म्हटलेत, वजन जास्त वाढवून देऊ नका आणि जास्त हेवी काम वगैरे करायचं नाही असं सांगितलं डॉक्टरांनी. बाकी काय एवढं काळजी करण्यासारखं नाही आहे, त्यामुळे जरासं बरं वाटायला लागलंय मला. हां. काय म्हणलं तुम्ही?
तुम्हाला गरीब कोण म्हणाल का?
का
एवढं स्ट्रॉंग आहे तुम्ही.
इथं तरी मस्करी करू नका हॉस्पिटलमध्ये तरी. चला, आता मेडिकलमध्ये निघालोय, औषधं घेतो. इकडं का? हम्म? का?
ऑक्सिट्रॉम परत घेतली असती तर एक महिन्याची तात्पुरती घेतली असती.
चला चला चला. भाग्यश्री आली असेल ना? नाही, कुठपर्यंत आली होती? फोन आले ना? औषधं वगैरे घेतलेत आणि निघालोय आम्ही. हॉस्पिटलचं काम झालेलं आहे आणि आता इथून पुढे थोडीशी शॉपिंग करायची, त्यासाठी निघालोय. भाग्यश्री आणि तिचे मिस्टर येणार आहेत दोघेजण. आता बघतो फोन करून कुठपर्यंत आले ते आणि तिथून पुढे मग नंतर शॉपिंग करण्यासाठी जाणार आहे. चल, तर ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते आणि इथून पुढे जी शॉपिंग करणार आहे तो ब्लॉग तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर आता निघालोय आम्ही शॉपिंगसाठी. कॉल कर बाबा मावशीला कुठपर्यंत आली. तर उद्याचा ब्लॉग पण नक्की पहा. त्यामुळे आजची जी शॉपिंग केलेली आहे, म्हणजे आजचा जो ब्लॉग आहे शॉपिंगचा, तो उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. तर नक्की उद्याचा ब्लॉग न चुकता पहा. तर आता वेळ होतोय, ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.